नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आजपर्यंत आपण जे seeder machine बघितले होते त्यापेक्षा वेगळं काही seeder machine आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. कारण या ठिकाणी धरती कंपनीचं manual seeder machine, म्हणजे साईडला जरी प्लास्टिक मटेरियल असलं तरी पण वरच्या बाजूला, ज्या बाजूला टीथ लागलेला आहे त्या बाजूला हे मटेरियल SSचं बनलेलं आहे पूर्णतः. म्हणजे जो राऊंड आहे, मेन राऊंड, हा SSचा मटेरियलपासून बनलेला आहे. जे वरचे कवर आहे, जे टीथ आहेत, ज्या स्प्रिंग आहेत, जे हुक्स आहेत, हे सगळे SS मटेरियलपासून बनवलेलं आहे. त्यामुळे हा manual seeder machine तुम्हाला वेगळा दिसणार आहे. याची टिकाऊदारपणा पण भरपूर असणार आहे, मजबूत आहे. हा 2.5 इंची खोल दाणा टाकणार आहे, 2 ते 2.5 इंची खोल दाणा टाकणार आहे जमिनीवरती. तुम्ही बघू शकता. याविषयी संपूर्ण माहितीसुद्धा मिळत आहे तुम्हाला आणि याच्यासोबत वेगवेगळ्या प्रकारच्या डाईसुद्धा तुम्हाला अवेलेबल मिळणार आहे. हा manual seeder machine पहिल्यांदा धरती या कंपनीने लॉन्च केलेला आहे, ज्यामध्ये पूर्णतः SS मटेरियलपासून बनवलेला manual seeder machine आहे. हा इतर मॅन्युअल सीडर मशीनपेक्षा थोडा महाग आहे, परंतु टिकावदार आहे. पथरील्या जमिनीमध्ये किंवा दगडात, खडकाळ जमिनीमध्ये, जसं यवतमाळ जिल्ह्याकडची जमीन ही सर्वात जास्त पथरीली खडकाळ जमीन आहे, या जमिनीमध्ये हे टोकण यंत्र मजबूतीने काम करणार आहे. याचे SSचे टीथ आहे, तुम्ही बघू शकता. जबरदस्त असं मटेरियलपासून हे बनलेलं manual seeder machine आहे. तर ज्या शेतकऱ्यांना हे manual seeder machine पाहिजे आहे त्यांनी आपल्याशी संपर्क साधावा. हे manual seeder machine आपण त्यांना अवेलेबल करून देऊ, कारण आपल्याकडे इतर कंपनीचे सुद्धा manual seeder machine आहे, परंतु हे manual seeder machine आपल्याला पहिल्यांदा या मटेरियलमध्ये बघायला मिळालेलं आहे. थोडी कॉस्ट महाग येईल, कारण पूर्णतः SS मटेरियलपासून बनलेलं असल्यामुळे. तर ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्यांनी कमेंटद्वारे नक्की कळवा, आपण त्यांना घरपोच होम डिलिव्हरीसुद्धा देऊ. हे आपल्याला किसान प्रदर्शनीमध्ये बघायला मिळालेलं असेल, काही शेतकऱ्यांनी याला बघितलंसुद्धा असेल. ॲटोमिशनवर ते चालू आहे, तुम्हाला बघतायत. आणि ह्या त्याच्या डाई आहे, याच्यासोबत या प्रकारच्या डाई येणार आहे. सोयाबीन, तूर, चना, मूग, उडीद, मोठ, ज्वारी, कपाशी यासारख्या सर्व पिकांचं टोकन पद्धतीमध्ये तुम्हाला टोकन करता येणार आहे. आणि SRT पद्धतीमध्ये टोकनला खूप महत्त्व आहे, बियाण्याची बचत होणार आहे. तर सो thank you. जय हिंद, जय जवान, जय किसान.